भरपूर मैत्रिणी आहेत, मित्र खूप आहेत, ज्यां जे माझे प्रचंड लाड करतात.
हं.
वेगवेगळ्या वयोगटातले मित्र आहेत.
अच्छा.
हो, अ, न- रुईयात असताना असू दे, आत्ता अ, ए- काम करताना असू देत, नावं जोडले गेलेले, त्यांनी त्यावर त्यांनीही काही रिॲक्ट नाही, त्यांना झाले ही.
रिएक्ट नाही केलेलं. <laughs>
सो त्या गोष्टी मला वाटतं माझ्या घरातनं खूप छान त्याच्याबद्दल अपब्रिंगिंग मिळालेलं आहे.
हं, हं.
मी कायम कामाच्या निमित्ताने घरापासून लांब होते, तर माझ्या आई वडिलांना वाटतं की ही माणसं आहेत जी आपल्या मुलीला सांभाळणार.
सांभाळू शकतात.
सो काय क- कशासाठीचा संशय? त्यांना त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांच्या मुलीवर विश्वास आहे, ती- त्यांनी दिलेल्या संस्कारांवर विश्वास आहे.
हं.
उलट ते म्हणतायत आता हवंय आम्हाला एखादं नाव की आण कोणीतरी, किंवा आम्हाला आवडेल की ह्याच्यावरनं चिडवतायत तुमच्या अश्विनीला, माहिती का?
हं. <laughs> बापरे! पण अश्विनी, हे प्रेशर नाही येत का? म्हणजे अर्थात आई वडिलांकडनं नसणार हे तर मला आता कळून चुकलंय. पण एक असतं ना की आता अभिनेत्री अ, झाली, सगळी सेटल झाली, की आता तिने लग्नाचा विचार करायला पाहिजे. म्हणजे आता तुझ्या बोलण्यात नाही मला ते म्हणतात ना की आई वडिलांचं प्रेशर नसेल, पण तरीही त्यांना वाटतं की नाही असेल कोणी जोडीदार तर छान आहे, किंवा ही मित्रमैत्रिणी आहेत की हे काळजी घेऊ शकतात. त्याच्यामुळे एक असतं ना की आपल्यानंतर काळजी घेणारं कोणीतरी हवंच आहे. सो असं अ, आता ती मुवमेंट अश्विनीला काय लांब आहे अजून, बघू नंतर.
अजिबात लांबीम नाहीये. <laughs> मा- म्हणजे मी मागेही एका इंटरव्ह्यू मध्ये बोलले, मी आता ते ओपनलीच सांगते की I am there on matrimonial sites. <laughs> नाही, मला स्वतःला वाटतंय असं काहीच अ, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काहीच नाही.
हं.
पण मला जो वेळ हवा होता अ, तो मी घेतला पुरेसा आणि अ, कामाला कायम प्राधान्य दिलंय. अ, नात्यांना, मी ज्या नात्यांना अप्रोच झाले होते किंवा मी ज्या नात्यांमध्ये होते ते अनफॉर्च्युनेटली ते वर्क नाही झालं, काहीही कारणं असू देत त्याच्यामागे.
हं.
अ, पण आता मात्र जेन्युअनली असं वाटतं, कारण अ, अ, प्रत्येक मुलीचं असं असतं, बघ तुला मान्य आहे का तू मला सांग, की पिंक की पर्पल, याच्यातलं पर्पल हे ठरलेलं आहे, पण हे विचारण्यासाठी एक व्यक्ती हवी आहे.
हं. हं. अच्छा.
पिंक की पर्पल, जर समोरची व्यक्ती म्हणाली पिंक, नाही पण माझं पर्पल ठरलंय.
बरोबर आहे.
सो हे कन्व्हर्सेशन हे मी अगदीच लेम उदाहरण दिलं, पण आपल्या आयुष्यातले निर्णय आपण घेऊ घेऊच हा कॉन्फिडन्स जरी असला तरीही समजा ते चुकले तर ती व्यक्ती तिथे पाहिजे किंवा काहीतरी सल्ला, काहीतरी कन्व्हर्सेशन, डिस्कशन होण्यासाठी.
I know, I know. हं. ती हक्काची व्यक्ती. हं.
आणि मला हवी अशी व्यक्ती, माझं असं काहीच म्हणणं नाही की
पण हीच अपेक्षा अदरवाईज अ, अशा काही सो कॉल्ड अपेक्षा नाहीयेत तुझ्या, की बाबा इंडस्ट्रीतलं कोणीतरी असावं किंवा बाहेरही कोणी, म्हणजे कुठलं नसावं.
अ, इंडस्ट्रीतलं शक्यतो नसावं, कारण कामाच्या स्वरूपामुळे.
हं. हं.
मला अजिबात काहीही डिसरिस्पेक्ट नाहीये.
वेळा आणि सगळ्या. हं.
मला प्रचंड अभिमान वाटतो माझ्या ऍक्टर मित्रांचा, की जे घर सांभाळतात, संसार सांभाळतात, जे सगळं करतात आणि ते या फील्डमध्ये आहेत.
हं.
हे इतकं डायसी फील्ड आहे, पण ते हट्टाने हे सगळं करतायत आणि ते ते प्राऊडली करतायत आणि ते त्याच्यामध्ये सक्सेसफुल आहेत.
हो.
पण मला जर या क्षेत्रात काम करायचंय तर मला काहीतरी एक अ, असं वाटतं की माझ्या पार्टनरकडे काहीतरी स्टेडी हे असावं फ्युचर आणि करिअर.
बरोबर आहे. ट्रू.
सो म्हणून पण अगदीच नकोच असं काही म्हणणं नाहीये.
हं.
दोघं मिळून स्ट्रगल करू, दोघं मिळून काम करू.
<laughs> पण आई-वडिलांच्याही काही अपेक्षा नाहीयेत अश्विनी, की असतं ना, की आता एक मुलगी सेटल आहे.
<chuckles>
आता अ, भाऊही अ, व्यवस्थित आहे. तुझंही सगळं आता व्यवस्थित आहे. म्हणजे ते सेटल होण्याचा एक अ अर्थात तो स्ट्रगलिंग पिरियड सगळ्यांच्याच मध्ये असतोच. आपण सेटल असं कधी नसतोच.
हो.
आपल्याला प्रत्येक गोष्टीचा हव्यास हा असतोच. पण तरीही आई-वडिलांची अशी काही अपेक्षा आहे का?
अ, त्यांची अपेक्षा फार माफक आहे, की अ, एक अ, ॲटम बॉम्ब आहे. त्या त्याला सांभाळ बास. बाकी काय. त्यांना माहिती आहे माझं अ, सगळं आवडी-निवडी. त्यांना माहिती आहे की मला खूप गोष्टी ॲट अ टाईम करायच्या असतात.
हं.
माझं अ, सोशल सर सर्कल बऱ्यापैकी मोठं आहे. मला खूप मित्र-मैत्रिणी आहेत. तेवढंच माझं माझ्या नातेवाईकांशी पण उत्तम आहे.
हं.
म्हणजे मला दोन्ही कुटुंब, माझी जॉइंट फॅमिली आहे दोन्हीकडे. अ, आम्ही सोळा सोळा जण ॲट अ टाईम ट्रिप्सना बाहेर जातो. सो आम्ही सोळा कझिन्स दुबईला गेलो होतो.
बापरे!
आम्ही आत्ता सोळा अ, जण, सोळा सतरा जण आम्ही आत्ता गोकर्ण ट्रिपला गेलेलो. म्हणजे दोन्ही फॅमिलीजची अटॅचमेंट आहे.
हं.
सो त्यांची एवढीच माफक अपेक्षा आहे की अश्विनीच्या या सगळ्या अटॅचमेंट्सना अ, त्यांचा आदर करणारा, त्याला त्याला हवी ती स्पेस देणारा तो मुलगा असावा.
हं.
आणि ऑफकोर्स त्यांचं एवढंच म्हणणं आहे की त्याचं त्याचं पण काहीतरी अ, एक अ, फोकस असावा, एक पॅशन असावं.
हं. हं.
कारण अ, त्यांनी मला पाहिलेलं आहे की मी बऱ्याचदा अ, कामाला प्राधान्य दिलेलं आहे.
हं.
सो त्यांची हीच अपेक्षा आहे. ही बेसिक सगळ्याच आई-वडिलांची असते.
बेसिक. बरोबर आहे. हं.
त्यांना काही अ, असं काही जगावेगळं काहीच नकोय.
<chuckles> अर्थात.
फक्त त्यांना आता ती लवकर पूर्ण व्हावी एवढीच
त्याचं दरवर्षी बोलत असतील ना, यंदा कर्तव्य आहे का?
छोटीशी.
यंदा कर्तव्य आहे का?
फॉर्च्युनेटली त्यांनी असं कधीच केलं नाही. मी त्यांना सांगितलं होतं की वयाच्या या-या टप्प्यापर्यंत तुम्ही मला विचारू पण नका.
हं. अच्छा.
माझ्या माझ्या काही अ, बेसिक मला गोष्टी पूर्ण करायच्या आहेत.
करायच्यात. हं.
एक अ, आता मला सांगावं लागलं नाही पाहिजे, इतक्या लेव्हलपर्यंत तरी मी लोकांना माहीत झाले पाहिजे, अशी माझी अपेक्षा होती.
बरोबर आहे.
अजून भरपूर काम करायचं आहे आणि अजून खूप लोकांना माहीत नाहीये काम, त्यांच्यापर्यंत पण पोहोचायचंय.
हं. हं.
पण आता त्यांच्या दृष्टीने सुद्धा ही एक अचीव्हमेंट आहे की बदलापूरसारख्या काहीच फॅमिलीमध्ये कुठलंही बॅकग्राऊंड नसलेल्या सेटअपमधनं एक मुलगी येते आणि एवढं तरी तिने केलंय, तर ती पुढे करेल हा त्यांचा विश्वास आहे.
हं, हं. करेल. विश्वास आहे.
सो ते मी त्यांना जी अट घातली होती ती त्यांनी अगदीच, अगदीच काहीच नाही विचारलं त्यांनी मला की कधी आणि मग काय किंवा आम्ही हे काय ऐकतोय वगैरे.
हं. हं.
खूप स्पोर्टिंगली घेतल्यात त्यांनी गोष्टी.
सो लकी. हं.
खूप अ, लिबरल थिंकिंग आहे त्यांचं. जॉइंट फॅमिलीत राहत असले तरीसुद्धा त्यांनी अ, इतरांना सुद्धा तेवढ्याच ठामपणे सांगितलंय की नाही, नाही, आमच्या मुलींना तुम्ही आत्ता-आत्ता हे काही हे करू नका किंवा विचारायचंय तर डायरेक्ट त्यांच्याशी बोला.
हं.
तर त्यांनी त्या गोष्टीचं कधी असं उगाच अ, बाऊ नाही केला, काही प्रेशर नाही घेतलं.
<laughs> हं. बाऊ केला नाहीये.
पण अ, त्यांचं मी सांगितलेल्या वयानंतर त्यांचं म्हणणं होतं की आता अब क्या करोगे?
<laughs> अब क्या करोगे?
आणि ते झालंच आमच्यात की मला वाटलं तुम्ही बघाल.
<laughs> पण हं.
नाही, पण अ, मी खूपच लकी आहे माझ्या फॅमिली या अ, मुद्द्याला घेऊन. I am so lucky, I am blessed. आणि मला वाटतं हे एवढं एक माझ्या बाबतीत स्वामींनी केलं. त्यांना कळलं हिला कुठल्या कुटुंबात टाकायचंय.
हं. <laughs>
त्यांना कळलं म्हणजे त्यांनी टाकलंय मला या कुटुंबात.
हं. पण छान आहे. हा सपोर्ट घरातनं असणं, सगळ्यांचा सपोर्ट असणं आणि तो एक विश्वास असणं खूप इम्पोर्टंट असतं. म्हणून माणूस जेवढी हवी तेवढी झेप घेऊ शकतो आणि तेवढी उंच झेप घेण्यासाठी तेवढे आपले खालचे सगळे पायही पकडून ते जमिनीवर ठेवणारी माणसं पण आपल्याला हवी असतात आपल्या आजूबाजूला.
डेफिनेटली, डेफिनेटली.